नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? तर आज मस्त असं शेवायाचं उपीट बनवायचं आहे. तर आता हे उपीट शेवाया आपल्याला छान अशा तुपात भाजून घ्यायचे आणि मग याचं उपीट बनवायचं आहे. तर आज सानवीसाठी स्पेशल रेसिपी आहे ही. सानवीला शेवायाचं उपीट खूप आवडतं आणि सानवी अजून पण काही खात नाही आहे, तर म्हटलं चला तिच्यासाठी आज शेवायाचं उपीट बनवून द्यावं. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. तर बघा आता ह्या शेवाया मस्त अशा थोड्या लालसर झालेल्या आहेत. आता आपल्याला हे शेवाया काढून घ्यायच्या आहे आणि ह्याच कढईत आपल्याला फोडणी द्यायची. उपीट पण तुम्हाला दूध खीर पण बनवायची झाली दुधाच्या शेवाया तरी पण असं पण भाजून पण बनवू शकता. दुसरं काय नाही हो, जिभेचे चोचले आपल्या आज घरी आहे. तर सानवीचं नाव आणि आपलं गाव असं चाललेलं आहे सध्या आता आमचं. शेवाया छान अशा भाजलेल्या आहेत आणि आता तुम्ही बघू शकताय मी एका ह्याच्यात काढून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे तेल मी. त्यानंतर लगेच मोहरी टाकणार आहे आणि कढई तापलेलीच आहे, त्यामुळे पटापट तडतडणार आहे आता ते. तर मोहरी बघा आपली मस्त अशी तडतडत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे फुटाणे टाकायचे, फुटाण्याची डाळी. काहीतरी करून मुलांनी खाल्लं पाहिजे, पोटात अन्न गेलं पाहिजे. आणि लगेच त्यानंतर आपल्याला फुटाण्याचे डाळी छान असे लालसर झाले थोडेसे की आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. लगेच कांदा टाकायचा आपल्याला त्यात. हिरवी मिरची आधी का टाकायची, कारण हिरवी मिरचीने तो हिरवी मिरचीचे जो तिखटपणा असतो तो निघून जातो आणि मिरची छान तळली जाते. त्याच्यानंतर लगेच मी कढीपत्ता टाकत आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. गरमागरम भूक लागलेली भूक लागलेली आहे आणि वातावरण असं कोमट झालेलं आहे, कोमट असं आभाळ आलेलं, पावसाचं वातावरण आहे. तर असं काहीतरी चटपटीत प्रत्येकाला खावं असं वाटतंय आणि मला तसंच वाटलं आणि मुलांना पण म्हटलं चला काहीतरी चटपटीत पटकी झट असं आता बनवून खाऊया. तर आता हे दुपारच्या जेवणाचं बेत आहे. दुपारच्या जेवणाला शेवायचं उपीट बनवून खात आहे मी आणि माझी मुलं. तर अर्धा कच्चा आपला कांदा तळून झालेला आहे. मला अर्धा कच्चाच आवडतो कांदा, अगदी लई असं लाल करू वाटत नाही. आता तुमची काय पद्धत असते हे तुम्हाला माहिती, मी माझी पद्धत सांगितली. तर छान आता आपल्याला टमाटो पण त्याच्यामध्ये मॅश होऊ द्यायचे. मिरचीचा असा हा मस्त खात उठलेला आहे. आहे आपण टोमॅटो आणि कांद्याला मीठ लागावं म्हणून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटो छान असे मॅश करून घेऊ. त्यानंतर मी याच्यामध्ये पोटभर अशी हळद टाकत आहे. भरपूर हळद असली की छान वाटतं मला. तर आता हळद टाकून घेतलेली आहे आपण. आणि एक साईडला आपलं पाणी पण गरम होत आहे. तर हे जे आपण हे घेतलेलं आहे शेवया ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय आणि आता हे एक जीव करून घ्यायचे शेवयाला चांगलं असं पिवळं पिवळं लागलं पाहिजे हो. शेवया हळदीत खेळल्या असं दिसल्या पाहिजेत आपल्याला मस्त असं. या शेवयांना आपल्याला हळदीत खेळून घ्यायचे, छान असं पिवळं पिवळं दिसलं पाहिजे ना. मग चला मग बघताय काय, जाता जाता एक सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ कसे असते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी भरपूर प्रयत्न करते वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे टाकायचे. तर आता हे पाणी पण गरम झालेलं आहे आणि आपल्या शेवयांचा हळद खेळून झालाय. आता त्यांना मस्त अशी आंघोळ घालू आपण. जेवढे ते भिजतील त्या हिशोबाने आंघोळ घालायचे, पाणी टाकायचे आपल्याला. पुन्हा आणि लागले की लागेल तसं लागेल तसं टाकायचं. हे काय शेवया एवढ्या पाण्यात भिजणार नाही, अजून थोडंसं पाणी आपण टाकून घेऊ. आणि आता हे एक जीव करून घेऊ आणि एक पाच ते पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया ह्याला आपण. तर आपल्या शेवया मस्त अशा, तर बघा मस्त असं आपलं उपीट झालेलं आहे. थोडंसं पाणी राहिलंय, आता ते पण पाणी होऊन जाते. आणि कशा हळदीत खेळून मस्त अशा आंघोळ्या झालेल्या आहेत उपीटाच्या, पिवळ्या पिवळ्या एकदम झालेला आहे बघा. थोडंसं काहीतरी बोलण्याचा वेगळा वेगळा प्रयत्न करते. तर आता हे छान असं मोकळं होतंय बघा. तर बघा आपलं इथं मस्त असं उपीट झालेलं आहे बनवून. तर छान असं बनलेलं आहे उपीट बघा, एकदम मस्त. आणि इथं माझे लेक उपीट खात आहे. तोंड बघा कसं झालंय पांढरं शिपट. लेकरू आजारी असलं की आईच्या नुसतं हृदयाचं धुडधुड धुडधुड होतंय, पण मला असं कंटिन्यू नाही होत धुडधुड बिडधुड. तिचं जास्त तळ तळमळ बघितली नाही दुखालेली की मग होतंय. तर चला आजच्या दुपारच्या जेवणाला सानवीमुळं आमच्या जिभेला पण असं काहीतरी चटपट खावाय खायला भेटलं. तर शेवायचं उपीट गरम गरम खात बसलेले आहे. आंघोळ वगैरे झालेली आहे बघा, आज दुपारी आंघोळ केली. लय आळस आलता, घरी होते तर आळस आळस भरते. आणि ती तिनं आजारी आहे त्यामुळं काय करावं काय खावं असं काही वाटतच नाहीये. मुलं आजारी असले की सुधरतच नाहीये, तसं प्रकार झालेला आहे. भाजीला चमचा आणणार आहे.
तर चपाती भाजी पण आहे आणि शेवायचं उपीट पण बनवलं आणि सकाळी साहेबांसाठी खिचडी वगैरे बनवली होती, शनिवार होतं. टिफिन नवऱ्यांसाठी का करायला म्हणजे नवऱ्यासाठी करावंच लागते, सकाळी उठावंच लागते, करावं लागते. ते कुणी मरून पडले तरी ड्युटीला सुट्टी नसते, कारण लोकच असे आहेत की सुट्टी घेऊ देत नाही. तेवढं लेकरू आजारी आहे तरी सुट्टी एखाद्या दिवस असं वाटलं त्यांना की मुला मुलीबरोबर राहावं आपल्या, आज खूप वाटत होतं, पण नाही दि नाही भेटत सुट्टी. खूप असे चिडचिड करतात, खूप बोलतील असं वाटतं त्यांना, म्हणून ते सुट्टी घेत नाही आहेत आणि त्यांना आवडत नाही कुणाचे असे रिकामे बोलणे खायचं, त्यामुळे सुट्टी नाही घेतली. आणि मला काय मजबूर आहे, माझे हात दगडाखाली अडकलेत, माझ्या लेकरामुळे मला राहावंच लागतं, कारण ते खाई नाही खायचं. मी जर कामाला गेले तर ते आणि काही खाल्लं नसतं. तेवढंच मी घरी राहते तर एकदा एकदा सोडून दोनदा तरी तिला म्हणजे संध्याकाळी तर दिलंच असं मी कामावरून आले, पण सकाळी काय थोडंसं गरम किंवा दुपारी एखाद्या टायमाला गरम असं काहीतरी लेकराला करून घातलं म्हणजे तेवढंच बरं वाटतं. कारण लेकरं आजारी असले की आईचं लक्ष कशात लागत नाही आहे, हे प्रत्येक आईला माहीतच असेल आता. आणि मला तर जास्त म्हणजे माझे पोरं मी कसे जतन केलेत हे माझं मला माहिती आहे, त्यामुळं आमची लई तळमळ होती. पोरं जरा तर हे व्हायला लागले की आजारी पडली की, आणि त्यातल्या त्यात ती सहन करती. दादाला अजिबात सहन होत नाही, आमच्या दादाला लय रडायला येतं आजारी पडले की. ते बघा तोंड बघा तिचं. तर चला या, आता आमचं उपीट थंड होते, पटकन उपीट खाऊ द्या. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि खूप छान छान कमेंट करता. तर चला बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.